महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने प्रशासनाची परवानगी न घेता रस्त्यातच टाकला स्टेज. पोलीस प्रशासन आयोजकांवर गुन्हा दाखल करणार का? आज अहमदनगर शहरात नीलक्रांती चौकात अमित ठाकरे यांच्या हस्ते महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने पोलीस प्रशासनाची आणि महानगरपालिकेची कोणतीच परवानगी न घेता भर रस्त्यात मंडप टाकला आणि रस्त्यातच स्टेज टाकला आणि जेसीबीने पुष्पवर्षाव करण्यासाठी रहदारीच्या जागेवर उभे करण्यात आले, तर डीजेही लावण्यात आला होता. त्यामुळे बराच वेळ नीलक्रांती चौकात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. तसेच या गर्दीत पेशंटला घेऊन जाणारी ॲम्ब्युलन्सही काही वेळ अडकून पडली होती. अहमदनगर पोलीस प्रशासनाने आणि महानगरपालिकेने नगर शहरात होणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाची परवानगी घेतली आहे की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि जर परवानगी घेतली नसेल तर आयोजकांवर गुन्हे दाखल करावे, जेणेकरून नगरच्या सर्व राजकीय लोकांना भर रस्त्यात कार्यक्रम करण्याचे धाडस होणार नाही. तर आज झालेल्या विनापरवानगी कार्यक्रम केल्याप्रकरणी पोलीस प्रशासन आणि मनपा काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.